पोलिसांच्या कुटुंबियांचे प्रश्न सुटणार, देवेंद्र फडणवीसांच्या अध्यक्षतेखाली समिती स्थापन. डोळ्यात तेल घालून राज्याची सुरक्षा करणाऱ्या पोलीस व त्यांच्या कुटुंबियांच्या समस्या सोडवण्यासाठी उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या अध्यक्षतेखाली 11 जणांची समिती स्थापन करण्यात आली आहे. दरम्यान पोलीस व त्यांच्या कुटुंबियांच्या समस्या सोडवण्यासाठी अनेक आंदोलने केली, मात्र आता राज्य सरकारने समिती स्थापन केली, हा स्वागतार्ह निर्णय घेतला आहे, असे प्रतिपादन महाराष्ट्र राज्य पोलीस पत्नी संघटनेच्या अध्यक्षा यशस्वी पाटील यांनी माध्यमांशी बोलताना व्यक्त केले. सणासुदीचे दिवस असो, आपत्कालीन स्थिती, जनतेच्या सुरक्षेसाठी रात्रंदिवस झटणाऱ्या पोलीस व त्यांच्या कुटुंबियांच्याही अनेक समस्या आहेत. घराचा प्रश्न, सोयी सुविधा अशा विविध समस्या आहेत. पोलिसांच्या प्रश्नासाठी झटणाऱ्या संघटनांनी वेळोवेळी आंदोलने झाली, मात्र राज्य सरकारने आता पोलीस व त्यांच्या कुटुंबियांच्या समस्या दखल घेत उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या अध्यक्षतेखाली 11 जणांची समिती स्थापन केली आहे. राज्यातील पोलिसांच्या समस्या संदर्भात त्यांच्या कुटुंबियांकडून वेळोवेळी त्यांना भेडसावणाऱ्या समस्या, अडचणींबाबत शासनाकडे निवेदने प्राप्त होत असतात. पोलिसांच्या कुटुंबियांना येणाऱ्या समस्या, अडचणींवर विचारविनिमय करून त्यावर तोडगा काढण्यासाठी समन्वय समिती स्थापन करण्यात आली आहे. कौशल्य कार्यक्रमातून रोजगाराच्या संधी उपलब्ध करून देणे, निवासस्थाने, आरोग्य इत्यादी समस्यांबाबत विचारविनिमय करून त्याचे निराकरण करण्यासाठी ही समिती शासनास उपाययोजना सुचवणार आहे. राज्य सरकारने पोलीस व त्यांच्या कुटुंबियांच्या समस्या सोडवण्यासाठी समिती स्थापन केली, ही आनंदाची बाब आहे. ही समिती पोलीस व त्यांच्या कुटुंबियांच्या समस्या सोडवल्या जातील, असे मत यशस्वी पाटील यांनी व्यक्त केले आहे.